नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, दिनांक 5 मे 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 2100 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 4590 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4598 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे 4606 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आज आवक 204 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे 4450 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आली असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.